कधी कधी नवरा बायको मार्केटला गेले की त्यांच्यासोबत काही अशा घटना घडतात किंवा नवऱ्यासोबत अशा काही घटना घडतात की नवरासुद्धा अशा गोष्टींचा विचार करतो. तर अशीच एक घटना घडली या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. एक महिला आणि एक पुरुष म्हणजेच नवरा बायको दोघंही टोमॅटो घेण्यासाठी मार्केटमध्ये गेलेले आहेत आणि या दरम्यान ही पत्नी आणि या नवऱ्यामध्ये जे घडतं ते पाहिलं की तुम्हालासुद्धा कळेल की तुमच्यासुद्धा घरातील पत्नी अशीच आहे किंवा तुम्हीसुद्धा कमेंट कराल की पत्नी आणि महिला या अशाच असतात. तर या दरम्यान या शॉपवरती गेल्यानंतर नवरा हा सर्व प्रकार कॅमेऱ्यामध्ये कैद करतो, कारण त्याला याआधी अनुभव आलेला असावा यासाठी तो आपला कॅमेरा ओपन करतो. त्यानंतर तो या सर्व घटना रेकॉर्ड करायला सुरुवात करतो. प्रथम ही महिला टोमॅटो पिशवीमध्ये घेते, त्यानंतर हा नवरासुद्धा तिला मदत म्हणून टोमॅटो आपल्या हाताने त्या पिशवीमध्ये म्हणजेच महिलेच्या हातात देण्याचा प्रयत्न करतो. जेव्हा या महिलेला तो नवरा टोमॅटो देतो तेव्हा ती महिला पाहते आणि पुन्हा टोमॅटो तो बाहेर ठेवते. त्यानंतर हा नवरा शक्कल लढवतो आणि पिशवीमध्ये असणारे टोमॅटो वर उचलतो आणि या महिलेच्या हातात देतो. ती पुन्हा तिनेच स्वतः निवडलेले टोमॅटो त्या नवरा हाताने उचलून देतो, ते टोमॅटो पुन्हा एकदा बाहेर ठेवते. म्हणजेच तिला असं ठरवायचं की तिने घेतलेली वस्तू चांगली आहे परंतु नवऱ्याने घेतलेली वस्तू खराब आहे. पण ती हे विसरून जाते की तिनेच त्या पिशवीमध्ये ते टोमॅटो ठेवले होते आणि नवऱ्याने तेच तिच्या हातामध्ये दिले होते, पण तिला हे कळत नाही, त्यामुळे ती पुन्हा ते टोमॅटो बाहेर ठेवते. मित्रांनो, ही घटना सर्व तिच्या नवऱ्याने कॅमेऱ्यामध्ये कैद केली. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती अपलोड केल्यानंतर सर्व लोकांनी महिला अशाच असतात किंवा महिलांना एखादी गोष्ट आवडली की ती स्वतःचीच त्यांची पसंती श्रेष्ठ ठरवतात किंवा नवऱ्याने कोणतीही वस्तू कितीही चांगली वस्तू घेऊन आला तरी त्यांना ती पसंत नसते, असंच या व्हिडिओमधून पाहायला भेटतं. अशा अनेक प्रकारच्या कमेंट युजरने केलेल्या पाहायला भेटतात. तर या संपूर्ण घटनेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.